श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्या आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ न मिळता उलट दुष्परिणामच हे भोगावे लागले. मग या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी असे काय करावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होईल, तसेच कोणत्या चुका करू नये याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाला विघ्नहर्ता किंवा सर्व अडथळे दूर करणारा म्हणून ओळखले जाते. बहुसंख्य भारतीय कोणताही नवीन उपक्रम सुरू करण्यापूर्वी देवतेची पूजा करतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार चतुर्थी तिथी किंवा दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशीही गणपतीची पूजा करण्याचा चांगला दिवस मानला जातो. हा दिवस संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखला जातो. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला उपवास व्रत करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास करावा. उपवास करणे शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी बाप्पाची पूजा सेवा ही केलीच पाहिजे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देखील स्वच्छता ठेवायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तसेच भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता अभिषेक करण्यासाठी तुमच्या घरातील मुले जर तयार असतील तर त्यांनाच या दिवशी तुम्ही बाप्पाची पूजा सेवा जरूर करायला लावावी. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद मुलांना प्राप्त होत असतो व मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपण घरामध्ये चौमुखी दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्यावरती चारी बाजूने येणारे संकट, दुःख, दारिद्र्य हे दूर होत असतात. त्यामुळे कणकेचा चौमुखी दिवा या दिवशी आवर्जून घरात लावावा. तसेच या दिवशी आपण गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. गणपती संकटनाशक स्तोत्र देखील पठण करायचं आहे. ज्या आपण मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी गणपती अथर्वशीर्ष जरूर पठण करावे किंवा श्रवण करावे. तसेच घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैशाच्या ज्या काही समस्या असतील, आर्थिक टंचाई असेल, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाचे मेहनतीचे फळ मिळत नसेल किंवा खूप कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज कमी होण्याऐवजी उलट वाढतच चाललेलं आहे, तर अशा वेळेस तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे गणपती बाप्पासमोर बसून पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. यामुळे आपल्या पैशांच्या ज्या काही समस्या आहे तसेच आपल्यावरती जे काही कर्ज झालेलं आहे तर ते दूर होण्यास मदत होत असते. तुम्ही फक्त या दिवशी मनोभावे पूजा सेवा करा. बाप्पा आपली इच्छा प्रत्येक पूर्ण करणारच. फक्त मनापासून सेवा करा.
तसेच आपण सेवेमध्ये काही चुका देखील करायच्या नाही, जसे की आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही किंवा अगदी आपण पूजा करत असताना जे काही खाली आसन घेत असतो तर ते आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. तसेच आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये काळ्या रंगाची बांगडी असेल किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावत असतो, तर ही चूक देखील करायची नाही. या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता किंवा पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. तसेच आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो त्या दिवशी आपल्या घरामध्ये निदान भांडण तंटे वादविवाद हे होता कामा नये. आपल्या घरामध्ये जर भांडणं झाले तर आपले संपूर्ण लक्ष त्याकडेच असते आणि त्यानंतर आपण जी काही पूजा केली सेवा केली तर त्या पूजेकडे आपले लक्ष लागत नाही. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात किंवा दुष्कृत्य करत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले असतात म्हणून आपण त्यांच्यासोबत बोलत असतो. पण या दिवशी अशा लोकांच्या संगतीत देखील राहायचं नाही आणि यांच्या इथे जेवण तर या दिवशी मुळीच करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घेणे देखील अत्यंत गरजेचं आहे. या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील होऊन द्यायचे नाही. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते. तसेच देवाची आराधना आणि पूजा केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे देवाला दाखवला जाणारा नैवेद्य किंवा प्रसाद. देवाला प्रसाद अर्पण करताना आणि केल्यानंतर काही गोष्टीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, तरच आपल्याला पूजेचे फळ हे मिळत असते. अगदी या दिवशी तुम्हाला मोदक बनवणे जरी शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल, पण या दिवशी आपण नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. आता बाप्पाला नैवेद्य अर्पण करत असताना शक्यतो तेल आणि मिरचीचा जास्त प्रमाणामध्ये वापर करू नये. आपण तिखट नैवेद्य तर चुकूनही बनवायचा नाही. तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. देवाला सात्विक अन्नच आवडते, त्यामुळे शक्यतो गोड पदार्थांचाच नैवेद्य तुम्ही बाप्पाला अर्पण करावा, कारण की बाप्पाला गोड पदार्थ जास्त आवडतात. तसेच देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेच काढू नका. नैवेद्य अर्पण केल्यावर सर्व लोकांनी काही काळ देवापासून दूर जावे आणि काही वेळाने देवाला नमस्कार करून तो प्रसाद काढता येईल. आता गणपती बाप्पाची जेव्हा आपण पूजा सेवा करतो तेव्हा आपण आरती देखील करत असतो. आपल्या आसपासची मुलं देखील आरतीला येत असतात. तर अशा वेळेस लहान मुलांनी जर आपल्याकडून नैवेद्य मागितला, मोदक मागितले तर आपण निसंकोचपणे द्यायचीच आहे, कारण की लहान मुले ही देवाघरची फुले असतात आणि त्यांना जर तुम्ही उलट ते मोदक दिले तर ते बाप्पापर्यंत लवकरात लवकर पोहोचतात. त्यामुळे उलट या दिवशी लहान मुलांना नैवेद्य किंवा गोड पदार्थ आवर्जून द्यायचाच आहे. तसेच पूजेच्या वेळी महादेव आणि गणेशाला अर्पण केलेल्या भोगामध्ये तुळशीपत्र टाकले जात नाही. महादेवाला बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते, तर गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आता या दिवशी अगदी दुर्वा अर्पण करताना आपण जर हळदीमध्ये भिजवून दुर्वा अर्पण केली आणि दुर्वा अर्पण करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप केला आणि आपली इच्छा मनोकामना बाप्पाकडे व्यक्त केली तर आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती देखील लवकर पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. तसेच देवाला शिजवलेले अन्न अर्पण करावे. पूजेनंतर त्यातील काही भाग काढून गाईला खाऊ घालावा, नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारावा आणि इतरांनाही वाटावा. असे केल्याने देव प्रसन्न होतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नैवेद्य काही वेळा तसाच राहून जातो. आपल्या लक्षात न राहिल्यामुळे तो नैवेद्य तिथेच राहतो. त्यानंतर आपण तो नैवेद्य ग्रहण करत नाही, त्यामुळे नैवेद्य वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी आपण जेवायला बसतो तेव्हा लगेच नैवेद्य घेतला तरी पण चालेल, पण तो नैवेद्य वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच चतुर्थीचा उपवास करायचा असेल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे देखील आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही असे म्हणतात. त्यामुळे चंद्रोदयाची वेळ देखील आपण पाळली पाहिजे किंवा उपवास करणे शक्य नसेल तर आपण फक्त पूजा सेवा केली तरी पण बाप्पा आपली इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशुपक्ष्यांना छळू नये. तसेच या दिवशी आपल्या आईवडिलांचा, मोठ्यांचा अपमान करू नये, त्यांचा आदर करावा. खोटे बोलणे, लबाडपणा करणे या देखील गोष्टी आपण टाळायच्या आहे. तसेच या दिवशी आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. तसेच या दिवशी आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर या दिवशी आपण दूध असेल, दही असेल तर ते संध्याकाळच्या वेळी कुणालाही द्यायचं नाही. आपण जर दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे या गोष्टीची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच तांदूळ, मीठ, साखर या वस्तू देखील माता लक्ष्मी स्वरूप असतात, त्यामुळे या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण जर घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आता या दिवशी कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच या दिवशी काही भाज्या चुकूनही बनवायच्या नाही, तर त्यामध्ये वांग्याची भाजी या दिवशी चुकूनही बनवायची नाही. तसेच कोबीची भाजी देखील आपण या दिवशी बनवायची नाही. तर या दोन भाज्या आपण बनवायच्या नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मांसाहार हा तर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी संकष्ट चतुर्थीच्या अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे रविवारी संध्याकाळी देखील आपण या भाज्यांचे सेवन करायचे नाही. दुसऱ्या दिवशी उपवास करायचा आहे आणि उपवास केल्यानंतर देखील आपण उपवास सोडताना सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.